तर सणासुदीच्या काळामध्ये केंद्राकडनं एक आगाऊ हप्ता म्हणून महाराष्ट्राला सहा हजार चारशे अठरा कोटी देण्यात आले.
तर महाराष्ट्र सरकारनं दिवाळीच्या निमित्तानं लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांना बोनस देण्याचं जाहीर केलंय. म्हणजेच ऑक्टोबर महिन्यात पात्र असलेल्या महिलांच्या खात्यात बोनसचे पैसे देखील येणार आहेत.
खात्यामध्ये आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत. जवळपास अठराशे ब्याण्णव कोटी आणि एकसष्ट लाख अठराशे ब्याण्णव कोटी आणि एकसष्ट लाख रुपये हे आपण आज जमा केलेले आहेत.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेऊन लाडक्या बहिणींसाठी अठराशे कोटी रुपये तरतूद केली असून त्याचा शासन निर्णय पण काढण्यात आला आहे असे त्यांनी सांगितले. तसेच पंधरावा आणि सोळावा हप्ता ज्या बहिणींचा राहिला आहे त्यांना तीन हजार रुपये, जे रेग्युलरमध्ये आहेत त्यांना पंधराशे रुपये, जे पात्र आहेत सर्व लाडक्या बहिणींना त्यांना बोनसची पण यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. दिवाळी बोनस ज्याचे पहिल्या हप्त्याने हप्त्याचे तीन हजार रुपये आणि बोनसचे तीन हजार रुपये असे, तसेच तसेच चालू हप्त्याचे बहिणींचे पंधराशे आणि त्यांना तीन हजार बोनसचे मिळणार आहेत. ज्या बहिणीने केवायसी केल्यानंतर अपात्र ठरले आहेत त्यांना या योजनेपासून वगळण्यात आले आहे, कारण की ज्या बहिणींचे अडीच लाखापेक्षा उत्पन्न जास्त आहे त्यांना या योजनेपासून वगळण्यात आले आहे. फक्त ही योजना गोरगरीब महिलांसाठी राबवली जात आहे, म्हणून पात्र महिलांसाठी या योजनेचे पैसे मिळणार आहेत. तसेच महत्त्वाचे म्हणजे ज्या महिलांची केवायसी करायची राहिली आहे त्यांना पण या योजनेचा लाभ मिळणार आहे, असं याबाबत शासन निर्णयात नमूद करण्यात आले. आता लाडक्या बहिणींचे पैसे पडायला सुरुवात झाली असून दहा जिल्हे व दहा बँका नेमण्यात आलेल्या आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये त्याचे सविस्तर नावे खाली मी सांगतो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. त्यामध्ये बारा जिल्हे, पहिला जिल्हा आहे सिंधुदुर्ग, दुसरा जिल्हा आहे लातूर, तिसरा जिल्हा रायगड, चौथा जिल्हा आहे नांदेड, त्यानंतर बीड, वाशिम, सोलापूर, कोल्हापूर, मुंबई शहर, रत्नागिरी अशा जिल्ह्यांना पहिल्यांदा लाभ मिळणार आहे. तसेच या जिल्ह्यातील दहा बँका पण आहेत, त्या त्यांच्याच खात्यावर पैसे जमा होणार आहेत. त्या बँकेचे नाव आहे, पहिली बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र, दुसरी बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, तिसरी बँक आहे बँक ऑफ बडोदा, चौथी बँक आहे युनियन बँक, जी पाचवी H D F C bank, सहावी post office, Indian bank, H D F C bank, I D B I bank इत्यादी बँकेत पहिल्यांदा या जिल्ह्यांना या योजनेचा पैसे पडण्यास सुरू होणार आहेत. म्हणजे महत्वाचे म्हणजे ज्या लाडक्या बहिणींची केवायसी झाली नसेल त्यांना लवकरात लवकर ई केवायसी करून घ्यावी, जे करून जेणेकरून त्यांच्या योजनेमधून नाव वगळले जाणार नाही. अशाच नवनवीन योजनेबद्दल माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.